यानंतर आपण जातो हिंगोलीमध्ये. हिंगोली जिल्ह्यात तापमानाचा पारा वाढला. हिंगोलीमध्ये पारा बेचाळीस अंशांवर गेलाय. यावर्षी उच्चांकी तापमानाची नोंद आज झाली आहे. तर वाढत्या तापमानामुळे हिंगोलीतील बाजारपेठेवर देखील मोठा परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. तर वाढत्या तापमानामुळे आरोग्याच्या समस्या देखील वाढल्याचं दिसून येत आहे. प्रशासनाकडून सगळ्यांनाच काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. हिंगोलीतील तापमानाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी, पाहूया.
मागील आठवडाभरापासून हिंगोली जिल्ह्यातील तापमानाच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान निर्माण झालेलं आहे. तर हवामान विभागाने हिंगोली जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. आपण बघू शकता, मी सध्या हिंगोली जिल्ह्यातील इंदिरा गांधी चौकामध्ये उभा आहे आणि या ठिकाणी जर बघायला गेलं तर जे उन्हाचे तापमान जे आहे ते बेचाळीस अंश सेल्सिअस गेलेलं आहे आणि उन्हाळ्यातील सर्वोच्च तापमान जे आहे ते उच्चांकी गाठलेली आहे. आपण जर बघायला गेलं तर आठवडा आठवडाभरापासून हे सूर्य जे आहे ते हिंगोली जिल्ह्यामध्ये आग ओकत आहे. दररोज प्रखर ऊन पडत असल्याने नागरिक या उन्हापासून त्रस्त झालेले आहेत. तर या कडाक्याच्या उन्हामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. ज्या बाजारपेठ आहेत त्या बाजारपेठेवर देखील या उन्हाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जे तापमानात वाढ होत असल्याने नागरिक त्रस्त झालेले आहेत. वाढलेल्या तापमानामुळे आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या देखील निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे जिल्हा रुग्णालय तसेच ग्रामीण रुग्णालय देखील जे रुग्णालय आहेत त्यामध्ये रुग्णांमध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघायला गेलं तर उन्हाचा कडाका वाढत असल्यामुळे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी नागरिकांना घराच्या बाहेर पडू नये असे आवाहन देखील केलेले आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.